कोंडाईबारी घाटात अपघातांची मालिका, पुन्हा भीषण धडक. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न वरील कोंडाईबारी घाटात अपघातांचं सत्र सुरूच आहे. काल दिनांक अकरा सकाळी दर्ग्याजवळ ट्रकने ट्रॅक्टरला मागून धडक दिल्याने संजय कुत्या गावित वय पंचेचाळीस वर्ष, राहणार चितवी, तालुका नवापूर यांचा जागीच मृत्यू झाला. ट्रक चालक फरार असून विसरवाडी पोलीस तपास करत आहेत. दरम्यान आज बारा दुपारी त्याच परिसरात लोखंडी सळ्यांनी भरलेल्या ट्रॅलाला ट्रकने जोरदार धडक दिली. या अपघातात वाहनांचे मोठे नुकसान झाले असून चालक किरकोळ जखमी झाला आहे. सुदैवाने जीवितहानी टळली. गेल्या आठवड्यात सलग अनेक वेळा अपघात घडल्याने हा घाट अपघात झोन ठरत असून अपुरी सुरक्षा, धोकादायक वळणे व वेगमर्यादा न पाळणे याबाबत स्थानिकांनी प्रशासनावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. Mdtv न्यूजसाठी प्रतिनिधी रईस शेख, विसरवाडी.
काल अकरा तारीख, काल इथं एक ॲक्सिडेंट झालं ट्रॅक्टरचं आणि ट्रकचं. ट्रकने मागून ठोकलं. हे बघू शकता तुम्ही, इथं काल इथं ॲक्सिडेंट झालं आहे आणि आज परत परत एक ट्रक डायरेक्ट या ट्रकला येऊन ठोकलं गेलं. म्हणजे इथं शासनाचं काहीच लक्ष नाही, काही नाही. थोडं जरा आता डायरेक्ट नितीन गडकरी साहेबांना सांगावं लागेल की काय, जरा शासनाने लक्ष द्यायला हवं. कारण इथं वारंवार हे दोन ॲक्सिडेंट जाऊ द्या, याच्या आधी दोन दिवसाआधी एक ट्रक काढला इथूनच. मग काय असंच राहायचं आहे का? लोकां लोकांचा जीव जीव जातो इथं, काहीच नाही, स- शासन लक्ष देत नाही, काही नाही. आणि रस्ते रस्ते एवढे खराब आहे की इथं <clears throat> truck सोडून आता बैलगाड्या चालवायला असे असे रस्ते झालेत. काय करायचं? शासनाला जरा कळकळीने विनंती आहे की थोडं याकडे जरा लक्ष द्यावं, बस.